आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभेत आज ऑपरेशन सिंदूरवर चर्चा सुरू होण्याची अपेक्षा आहे. या चर्चेसाठी लोकसभेत सोळा तासांचा वेळ देण्यात आलाय, तर राज्यसभेत उद्या यावर चर्चा होईल, असं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या विशेष सखोल पुनरीक्षण करण्याच्या भारत निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी होणार आहे. आगामी बिहार विधानसभा निवडणुकांच्या अगदी तोंडावर घेतलेल्या पुनरीक्षणाच्या निर्णयामुळे मतदारांना मतदानाच्या हक्कापासून वंचित राहावं लागू शकतं, असा दावा याचिकाकर्त्यांनी केलाय. नागपूर जिल्हा परिषदेअंतर्गत ग्रामीण भागातील अंगणवाड्यांमध्ये शिकणाऱ्या मुलांसाठी मिशन बालभारती उपक्रमाचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल झाला. ही भारतामधली पहिली एआय सक्षम अंगणवाडी नागपूरच्या हिंगणा तालुक्यातील वडधामना इथं सुरू करण्यात आली आहे. या ठिकाणी मुलांना कविता, गाणी आणि अभ्यासक्रम शिकवण्यासाठी व्हीआर हेडसेट्स, एआय संलग्न स्मार्ट डॅशबोर्ड आणि इंटरॅक्टिव्ह डिजिटल कॉन्टेंट यासारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. समृद्धी महामार्गावर अपघात टाळण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातील भौतिकशास्त्र विभागातील प्राध्यापक डॉक्टर संजय ढोबळे यांनी एमएससी भौतिकशास्त्राची विद्यार्थिनी खुशबू सिंग आणि एमबीएची विद्यार्थिनी नमिका शेख यांच्यासोबत एका प्रकाशित मॉडेलची कल्पना केली आहे आणि त्याला लूम अलर्ट असं नाव दिलंय. रात्रीच्या वेळी अंधारात बराच काळ वाहन चालवल्यानंतर चालकाला संमोहनाचा त्रास होणार नाही, अशी योजना यात आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या Doctor Babasaheb Ambedkar School of Law इथल्या विद्यार्थ्यांनी शहरातील नीरी कौटुंबिक न्यायालय आणि ग्राहक न्यायालयाला भेट देत तिथलं कामकाज जाणून घेतलं. प्रत्यक्ष प्रशिक्षण आणि शैक्षणिक अभ्यासक्रमाचा भाग म्हणून नुकतेच विविध शैक्षणिक भेट कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. राज्यात ठिकठिकाणी पावसाचा जोर कायम असून नद्यांची पाणी पातळी वाढली आहे. त्यामुळे अनेक धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे पूर आलेल्या नाल्यात वाहून गेल्यानं तीन जणांचा मृत्यू झालाय. काल पावसानं विश्रांती घेतली असली तरी सात मार्गांवर वाहतूक ठप्प आहे. गोंदिया जिल्ह्यात बाघ नदीनं धोका पातळी ओलांडली आहे. आज सकाळी दहा वाजतापासून चंद्रपूर जिल्ह्याच्या इरई धरणाचे तीन दरवाजे शून्य पूर्णांक पंचवीस मीटरनं उघडण्यात आले आहे. यामुळे नदीपात्रात पाण्याची पातळी वाढणार आहे. सर्व नदी किनाऱ्यावरील नागरिकांनी याची नोंद घ्यावी आणि कोणीही नदीपात्रालगत जाऊ नये, असा इशारा चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे देण्यात आला आहे. येत्या दोन दिवसात विदर्भाच्या बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.